आज राहता तालुक्यातील अस्तगाव येथे शेततळ्यात पडून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार सुमन रामदास चोळके या आपल्या घराजवळील शेततळ्यात पडल्या. त्यांना वाचवण्यासाठी तात्काळ पती रामदास सखाहरी चोळके यांनी शेततळ्यात उडी घेतली. यावेळी ते आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी शर्थीचा प्रयत्न करत असतानाच त्यांच्या मदतीला शेजारी राहणारा युवक आदेश अण्णासाहेब नळे यानेही तळ्यात उडी घेऊन सुमन चोळके यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघांनी केलेल्या शर्थीच्या प्रयत्नानंतर सुमन चोळके यांना तळ्यातून बाहेर काढण्यात यश आले. मात्र या घटनेदरम्यान पती रामदास चोळके वय वर्षे 55 व युवक आदेश नळे वय वर्षे 24 यांना दम लागल्याने अखेर त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना समजताच अस्तगाव व परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जेसीबीच्या सहाय्याने तळे फोडून पाणी बाहेर काढून दोन्ही मृतदेह तळ्याबाहेर काढण्यात यश आले. मात्र दोघांना आपला जीव गमवावा लागला. या दुर्दैवी घटनेमुळे अस्तगावसह तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून सुमन चोळके यांना उपचारांसाठी प्रवरा रुग्णालयात हलवण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे.
नेमकं सकाळी ते आले होते, ते वर आले, ते दात घासीत आले होते. त्यांचा पाय घसरला, ते पडले. त्यांना पडले, त्यांच्या यांनी पतीनी पाहिले की पडले म्हणून ते आले तर त्यांनीही उडी टाकली. त्यांनी उडी टाकली, त्यांनी काढायचा प्रयत्न केला. त्यानंतर शेजारचा मुलगाही आला, त्यांनाही प्रयत्न केला काढायचा. त्या दोघांनी त्यांना वर काढले, पण त्या दोघांचा दम छाटला व ते दोघे खालीच गेले. त्यांना बाहेर 1-1.5 तासाने काढण्यात आले. JCB लावून पाणी बाहेर काढले आणि मग त्यांना बाहेर काढलं. त्यांचा सेवर असल्यामुळे पाय घसरवतात, त्यांना वर येता येत नव्हतं. युवकांनी मस्त प्रयत्न केले.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.